पंढरपूर नगर परिषदेच्या छत्तीस जागासाठी आरक्षण जाहीर झाले. अनुसूचित जाती जमाती आणि ओबीसीसाठी जागा राखीव ठेवण्यात आल्या आहेत.
पंढरपूर नगरपरिषदेच्या छत्तीस जागांसाठी आरक्षणाची घोषणा आज झाली. यामध्ये अनुसूचित जातीला चार, अनुसूचित जमातीस दोन आणि ओबीसींसाठी दहा जागा राखीव आहेत. उर्वरित जागा सर्वसाधारण प्रवर्गासाठी खुल्या ठेवण्यात आल्या आहेत. प्रभाग सात आणि आठ हे लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने अनारक्षित राहिले आहेत.
अ, माननीय राज्य निवडणूक आयोगाने घोषित केल्याप्रमाणे पंढरपूर नर नगर परिषदेच्या आरक्षण सोडतीचा कार्यक्रम आज पार पडला. पंढरपूर नगर परिषदेमध्ये एकूण छत्तीस सदस्यांची संख्या आहे आणि अठरा प्रभागातून हे निवडून द्यायचे आहे. त्यामुळं या अठरा प्रभागांमधून आरक्षणाप्रमाणे आपण सोडतीने जागा निश्चित केल्या आहेत. अ, एकूण छत्तीस पैकी आपल्याला अनुसूचित जातीसाठी चार जागा आरक्षित होतात. पन्नास टक्के महिला आरक्षणानुसार दोन जागा एस सीच्या अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आरक्षित होतात. त्याबद्दलच्या आपण अ, लोकसंख्येच्या उतरत्या क्रमानं प्रभागांची अ, निश्चिती केली. त्यानंतर अनुसूचित जमातीसाठी आपल्याकडे दोन जागा निश्चित होतात. त्याची देखील लोकसंख्येच्या उतरत्या क्रमाने, टक्केवारीच्या उतरत्या क्रमाने आपण अ, त्या जागा थेट नेमून दिल्या. त्यापैकी महिलांची सोडत पद्धतीने अ, अनुसूचित जमातीच्या महिलांच्या जागा निश्चित केल्या. नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी एकूण दहा जागा आरक्षित होतात. त्याचे देखील आपण उर्वरित अनुसूचित जाती आणि जमातीसाठी निश्चित झालेले प्रभाग वगळून चिठ्ठ्या काढून अ, प्रभाग क्रमांक संख्या निश्चिती केली आणि त्या दहा पैकी पुन्हा पाच महिलांसाठी आरक्षित होत होत्या. सर्वसाधारणपणे अशा प्रकारे आपण सर्व प्रभाग प्रवर्गासाठी निश्चित केल्यावर प्रभाग क्रमांक सात आणि आठ हा अनारक्षित राहिला आणि त्यानंतर आपण पुन्हा महिलांसाठी अ, अनुसूचित जातीसाठी दोन चिठ्ठ्या, अनुसूचित जमातीसाठी एक चिठ्ठी आणि नागरिकाच्या मागास प्रवर्गासाठी पाच जागा चिठ्ठी काढून अशा पद्धतीने निश्चित केलं आणि याप्रमाणे आपण आजचा सर्व जागांचा तपशील सोडतीद्वारे निश्चित केलेला आहे.